आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. खाजगी वाहनांवर या नावाचा वापर हेही नियमाचं उल्लंघन. नाशिक शहर पोलिसांनी मोटार वाहन अधिनियमांतर्गत जोरदार मोहीम हाती घेतली आहे. खाजगी वाहनांवर भारत सरकार, महाराष्ट्र शासन किंवा इतर सरकारी नावाचा मनपा पोलीस वापर करणे हे मोटार वाहन अधिनियम 1988च्या कलम 134(1) 6/177चे उल्लंघन आहे. त्यानुसार संबंधित वाहनांवर दंडात्मक कारवाई केली जात आहे. शहर पोलीस अंतर्गत 4 वाहतूक विभागांनी विशेष मोहिमेअंतर्गत गुरुवारी एकाच दिवसात नियमांचं उल्लंघन करणाऱ्या 64 जणांना पकडले. या उपरही नियमांचं वारंवार उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल, असं पोलिसांनी सामाजिक माध्यमांवर. मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर, शासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागे, Vijapur road, Solapur. Mobile number 9850363202. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.